खोपोलीत शिंदेच्या शिवसेनेत मोठी इनकमिंग, क्रांतीनगरमधील शेकडो मुस्लिम बांधवांचा शिवसेनेत प्रवेश. खोपोली शहरात शिंदेच्या शिवसेनेत मोठी इनकमिंग पाहायला मिळाली. क्रांतीनगरमधील शेकडो मुस्लिम बांधवांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बेबी शेठ सॅम्युअल, रॉबिन सॅम्युअल यांच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश संपन्न झाला. क्रांतीनगर येथील आयुब खान, श्रीकांत कांबळे, मुन्नुद्दीन शेख, मंगेश सकपाळ, शिबू शेख, नईम शेख यांच्यासह शेकडो मुस्लिम बांधव आणि मोठ्या संख्येने महिलांनी यावेळी शिंदे सेनेत प्रवेश केला.
होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे. नगरपालिकांच्या निवडणुकांना सामोरे जात असताना खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, या सर्वीकडेच त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. आपण सारेजण पाहताय की सातत्याने शिवसेनेमध्ये राष्ट्रवादी असेल, उबाठा असेल, या इतर पक्षामधून पक्षप्रवेश सुरू झालेले आहेत. आज कर्जतमध्ये सुद्धा कळंब गावातील सर्व शिवा उबाठामधल्या आणि काँग्रेसमधल्या सर्व लोकांचा त्या ठिकाणी नागरिकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आज खोपोली शहरामध्ये या ठिकाणी क्रांतीनगरच्या सगळ्या माझ्या मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी आयुबभाई खान यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे खोपोली शहरामध्ये सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून Shiv Sena Bharatiya Janata party R P I अशी महायुती म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकांना आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत. आणि याच माध्यमातून शिवसेनेमध्ये आणि महायुतीमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. अनेक प्रवेश या ठिकाणी होत आहेत आणि खऱ्या अर्थाने खोपोली शहरातील जनता, जसं विधानसभेला त्यांनी मोठ्या प्रमाणात सगळ्या खोपोली शहरातील जनतेने मला आघाडी दिलेली आहे, त्याच पद्धतीने खोपोली शहरातील सुज्ञ जनता हे विकासाला मत देत असते. आणि पुन्हा एकदा मला आत्मविश्वास आहे की खोपोली नगरपालिकेवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी माजी नगरसेवक मोहन अवसरमल, कुलदीपक शेंडे, माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल, प्रचार प्रमुख शेखर जांभळे आदी मान्यवर उपस्थित होते. Pravin Jadhav, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.